सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज SHIVNERI MAJHA.
नाव काय आपलं?
हरिभाऊ गेनभाऊ सोळसे.
गाव कोणतं?
मुक्काम पोस्ट पोखरी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आता हे विधानसभेचं वार आहे.
हां.
कोण कोण आलं तुमच्या गावात?
आमच्या गावात तसे बरेच येऊन गेले. येवले साहेब येऊन गेले, आणखी बरेच आले, पण येवले साहेबांनी एवढे उपकार केले आमच्या गावातल्या जवळजवळ 1500 महिला सगळ्या, या सगळ्या पार सप्तशृंगी देवीला नेऊन आणल्या.
मग या सर्व गावाची भावना काय आहे रमेश भाऊ येवले म्हणतात?
हा, मग ते येवले जे सांगतील त्या पद्धतीने आमचे सगळे गावकरी, लहान मोठा गरीब माणूससुद्धा त्यांचं ऐकल्याशिवाय कुठं जाणार नाही.
गुंजाळ, मुक्काम पोस्ट पोखरी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आता ही तुमची जी पाठीमागे शाळेची इमारत, तिला कलर काम कोणी केलं?
हो. रमेश भाऊंनी, रमेश भाऊ येवले.
किती वर्ष झाले ते कलर काम करून, शाळा बांधून?
शाळा बांधून 4 वर्षे झाली, पण आतापर्यंत कलर देता आला नव्हता. पण भाऊंना सहज विषय काढला की भाऊ असं असं राहिले भाऊ कलरचं काम, लगेच भाऊंनी मान्यता दिली नाही, लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चालू केलं काम. रमेश भाऊ सारखा उदार अंतकरणाचा माणूस मी पाहिला नाही. कारण इलेक्शनला त्यांचं उभं राहायचं ठरलं, अर्थात उभे राहिलेच नाहीत, पण लोकांचं गोरगरिबांचं काम केलं. एवढंच काय, शाळेचं तर केलंच केलं, पण आमचे एक मित्र सांगतात का इथं कुठंतरी भीमाशंकरला गेले होते आणि कोणाची तरी आवणी थांबली होती. त्या माणसानं पदरचे 4-5 हजार रुपये त्या माणसांना देऊन आवणी करून घेतली. हे नवे नवे स्वतः ते खासरात उतारले होते. एवढं त्यांचं गरिबाहून प्रेम आहे आणि एवढं गरिबावर लक्ष आहे. भाऊ जसे सांगतील आम्हाला तसं आम्ही सगळं वागणार आहेत.
बाबा नमस्ते.
नमस्ते बाबा.
नाव काय आपलं?
वामन श्रीपत शिंदे.
गाव कोणतं आपलं?
पोखरी.
आता जे 2024चं जे मतदान आलेलं आहे, सध्या परिस्थिती काय आहे?
हां, तिथं आहेत बाबा 4-5 जण, कुठे 8-9 जण उभे आहेत.
हां,
आता ते काय आमच्याकडे काय आले नाहीत आता.
मग आता बोला.
आणि हां, ते येतात आणि जातात, काही बोलत नाहीत, काय नाहीत. आमच्याकडे रमेश भाऊ येवले आले, त्यांना एक दिवस आम्ही मंदिरात बसवलं आणि त्यांनी विचारलं, भाऊ म्हटलं तुम्ही एवढे मोठे इमारत केली, तुमचं काय काम शिल्लक आहे?
हम्म, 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 हम्म,
आम्ही बोललो साहेब आमचं काम आता कलरवरती आलेलं आहे. तर ते त्यांनी आम्हाला एक 10 लाख रुपये दिले.
हम्म, हम्म, हम्म.
ते काय आमच्याकडे दिले नाही. त्यांनी कंपनीला डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट केलं आणि त्यांनी तिकडची माणसं लावली आणि कलर आमचा बाहेरचा करून घेतला, आतला राहिला आहे, ते करणार, थोडे थोडे करणार आहेत.